दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व पोलीस स्टाफ हे भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नॅन्सी लेक होम सोसायटीकडून लेक टाऊनकडे एक इसम गावठी बनावटीचा कट्टा घेऊन लेक टाऊनकडे जात आहे. लागलीच पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी व नमूद अंमलदार यांनी नॅन्सी लेक होमकडून लेक टाऊनकडे जाणाऱ्या रोडवर जाऊन बातमीप्रमाणे इसमाचा शोध घेतला असता स्वर्गीय शंकरराव राजाराम कदम स्विमिंग टँक समोरील बाजूच्या रोडवर एक विधिसंघर्षित बालक हा त्याच्या ताब्यात पन्नास हजार रुपये किमतीचे एक गावठी बनावटीचा कट्टा व एक जिवंत काडतूस असा एकूण पन्नास हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालासह दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मिळून आल्याने त्याच्याकडून सदरचा मुद्देमाल हस्तगत करून त्याच्याविरुद्ध भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकोणतीस दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन सह पंचवीस, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. नमूद गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपीचा शोध चालू आहे. सदरची कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, पोलीस निरीक्षक गुन्हे जितेंद्र कदम व तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, सचिन सरपाले, महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, तुकाराम सुतार, संदीप आगळे यांच्या पथकाने केली आहे. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.